आर न्यूजच्या थेट मुलाखतीमध्ये सर्व नागरिकांचं मनापासून स्वागत आहे. माननीय किरण अण्णा कदम, आपलं खूप खूप स्वागत. गडहिंग्लजच्या नगरपालिकेमध्ये सध्या वातावरण खूप तापलेलं आहे. आता अगदीच दोन चार दिवसावर निवडणूक आलेली आहे. राष्ट्रवादी म्हणून आपण लढत आहात घड्याळ या चिन्हावर आणि समोरच्या बाजूला आज एक महायुती तयार झालेली आहे. तर या प्रसंगात एक राष्ट्रवादी पक्ष म्हणून आपण नेमकी आता काय भूमिका आहे?
खऱ्या अर्थानं या निवडणुकीला सामोरे राष्ट्रवादी म्हणून सामोरे जात असताना आमचे सर्वांचे नेते नामदार मुश्रीफ साहेब या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये एक कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून त्यांचे मंत्री म्हणून पाहिलं जात आहे. स्वर्गीय बा बाबासाहेब कुपेकर यांनी आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला कागल मतदारसंघाला गडहिंग्लज जोडल्याच्या नंतर नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी ती जबाबदारी स्वीकारली. मुश्रीफ साहेब असे एक समीकरण आहे की सर्वसामान्यांचा, गरिबांचा नेता म्हणून संबोधलं जाते. त्याच्यासमोर एक विजन आहे की सामान्य माणूस, गरीब माणूस, झोपडपट्टीतला माणूस राहणारा माणूस, त्याला छत्र मिळालं पाहिजे, त्यांची उन्नती झाली पाहिजे, तरुणांना काम मिळालं पाहिजे आणि गडहिंग्लजच्या मूलभूत गरजा आहेत त्या भागल्या पाहिजेत. आणि हेच नेमकं त्यांच्या कार्यकर्त्यांनी हेरून घेतले.
अच्छा,
आज अकरा प्रभागामध्ये आमचे जे नगरसेवक पदाधिकारी इच्छुक उमेदवार जे होते त्यांना जे आज उमेदवारी मिळाली आहे, याच हाच विचार घेऊन की आपण काहीतरी चांगलं काम केले पाहिजे. लोकांच्या मूलभूत गरजा भागवल्याच्या नंतर व्यक्तिगत गरजा ज्या काय नेमक्या आहेत, ज्या त्रुटी आहेत गडहिंग्लज शहरामध्ये. मग गेल्या नऊ वर्षामध्ये आमची सत्ता नव्हती, साडेचार वर्षे प्रशासक होतं, पाच वर्षे ही जनता दलाकडे एक हाती सत्ता होती, त्याच्याही पूर्वी त्यांनी सत्तेमध्ये होते.
बरं.
पण त्यावेळेला देखील मुश्रीफ साहेब आमदार असताना मी आमदार आहे, या समाजाचा, या तालुक्याचा आमदार आहे, या गडहिंग्लजचा आमदार आहे, आपलंही काहीतरी कर्तव्य आहे म्हणून नगरपालिकेला वेळोवेळी दहा दहा कोटी रुपये, पाच कोटी रुपये विविध योजनेतून पैसे अनुदान आणण्याचं देण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल तर तालुक्याचा, या विभागाचा आमदार असावा लागतो, मंत्री असावा लागतो, सत्तेमध्ये मंत्री असावा लागतो. त्यात मुश्रीफ साहेब आमच्यासमोर, त्यामुळे एक विकासाचं विजन घेऊन आम्ही नगर नगरपालिका इलेक्शनला सामोरं जातो.
आता तुम्ही म्हणलात की आम्हाला विकासाचं विजन तुम्ही ठेवलेलं आहे, तर येत्या ह्या निवडणुकीमध्ये आज गडहिंग्लज शहराची ओळख आज एक विशिष्ट प्रकारे आज महाराष्ट्रामध्ये आहे, स्वच्छ सुंदर गडहिंग्लज म्हणून ओळखलं जातं. तर आज नेमकी काय भूमिका आहे राष्ट्रवादीची की बाबा ह्या पुढच्या येणाऱ्या ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये जर एक हाती सत्ता जर राष्ट्रवादीला मिळाली तर काय विकासाची भूमिका असणार आहे?
खऱ्या अर्थानं स्वच्छ सुंदर गडहिंग्लज आपण बोर्ड तेवढे लिहिलेत गेल्या पाच वर्षात, असं माझं मत आहे.
बरं.
इथले सुज्ञ नागरिक आहेत, स्वच्छ होण्याचा प्रयत्न केला आहे, पण खऱ्या अर्थानं एस टी पी टँकची गरज आहे. आपण जे सेटलिंग टँक करून ज्यावेळेला ते सांडपाणी निचरा होते, गेल्या वीस वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. बरं, त्याचबरोबर कचरा निर्मूलन होत नाही, कचरा कलेक्शन व्हायला पाहिजे, त्याच्यावरती प्रक्रिया होणे गरजेचं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये रिंग रोडची गरज आहे. आज रिंग रोडला दोन वर्षा पाठ वर्ष पाठीमागे जवळ अडीच कोटी रुपयाची अडीच कोटी रुपयाचा निधी नामदार मुश्रीफ साहेबांनी आणि आम्ही सत्तेत नसलं तरी लावला, पण तो तिथल्या काही अडचणी लक्षात घेता थोडंसं काम तिथं धीम्या गतीने चाललं. या हा दृष्टिकोन विरोधकांनी ठेवला नाही तर तो दृष्टिकोन सत्तेत जरी नसतो तर किर्लोस्कर सारखी कंपनी या गडहिंग्लज शहरामध्ये येते आणि कागल शहरामध्ये त्याच्यामध्ये बायोगॅस तयार करते, वीज निर्मित करते, कचऱ्यावरती प्रोसेस करते, प्लास्टिकवरती प्रोसेस करते आणि तो विविध ठिकाणी त्याचा प्लास्टिक रिसायकलिंग करण्याचा प्रोजेक्ट ते आज किर्लोस्कर कंपनी करण्याचं नियोजन गडहिंग्लज शहरात चाललंय. ऍक्च्युअली नियोजन चाललंय, आम्ही करणार म्हणत नाही, चालू आहे.
चालू. अच्छा, हेच काम चालू आहे सध्या.
मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गडहिंग्लज गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी त्यांचं <clears throat> करार झालाय बहुतेक, म्हणजे करार झाला माहिती पण होणार होता दोन महिन्यापाठीमागे, पण ती इथं जनरल मॅनेजर येऊन गेले किर्लोस्कर कंपनीचे.
अच्छा,
आणि किर्लोस्कर कंपनी आपल्या सर्वांना माहिती आहे, अतिशय मोठी कंपनी आहे आणि ते बऱ्याचशा नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचा सांडपाणी आणि कचऱ्यावरती कचऱ्याचा प्रोजेक्ट, कचऱ्यावरती प्रक्रिया करणारा प्रोजेक्ट संपूर्ण जगाला कचरा आणि सांडपाणी भेडसावते आणि ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अच्छा. आज महायुती म्हणून आज तुमच्या समोर विरोधकांचं खूप मोठं आव्हान आहे राष्ट्रवादीसमोर, तर त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे सध्या?
या गडहिंग्लजमध्ये जनता काम करणाऱ्यांच्या मागे निश्चित असते. मग थोडंसं सर्वांगीण विकासाचं जर सांगायचं मला जर झालं आपल्या माध्यमातून, आर चॅनलच्या माध्यमातून, गडहिंग्लजमध्ये हे सर्व धर्मियांचं गडहिंग्लज आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे लोक राहतात, व्यापारी वर्ग राहतो, मजूर राहतो. <clears throat> हे सगळं करत असताना पहिल्यांदा नेवडे समाजाचं मंदिर असेल, गडहिंग्लजचं आराध्य दैवत महालक्ष्मीचं मंदिर असेल, जीर्णोद्धार असेल, महालक्ष्मीचं मंदिर असेल, मंदिर असेल, धनगर धनगर समाजाचं मंदिर असू देत, त्यामध्ये लिंगायत समाजाची एक पवित्र भूमी आहे बेलबाग, त्या ठिकाणी एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा निधी लावून त्या पवित्र स्थानाचा जीर्णोद्धार करायचा प्रयत्न केला.
अच्छा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्वराज असू देत किंवा आमच्या बसवेश्वर महाराजांचा पुतळा असेल, त्याची देखील निर्मिती मी माझ्या मिसेस नगरा नगराध्यक्ष होत्या, मी नगरसेवक असताना त्याची निर्मिती आम्ही केली. ठामपणे सांगू शकतो सगळ्या जनतेच्या आशीर्वादानं म्हणा, प्रयत्नानं.
हे काम घेऊन आम्ही गेलो. त्याचबरोबर साहेबांच्या डोक्यात आणखी काही विषय की या भागातल्या तरुण मित्रांना एक अभ्यासिकेचं मार्गदर्शन केंद्र असावं. M P S C M P S C आपल्याकडे फार मुलं आहेत.
M P S C.
साधना माळावरती ज्या ज्यांना संबोधलं जाते गणेश साने गुरुजी म्हणून, ते आमचे आदरणीय जबी बारदेसकर सर, त्यांच्याकडे ती सगळी धुरा सुपूर्द केली आणि दोन कोटीची इमारत आणि तिथं एक अभ्यास केंद्र निर्माण व्हायला लागले संजय माळावरती, पण बऱ्याच लोकांना माहिती नाहीये.
अच्छा.
अशा पद्धतीचं काम हे मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस गणेश शहरामध्ये करते. हे खरं विजन आहे, हे खरं विजन आहे. मी महापुरुषांचे पुतळे कशा करतो खरंच कला मला पण तरुण मित्रांना आणि तरुणींना की त्यांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून कळले पाहिजे म्हणून त्याची ही निर्मिती केली.
त्यांचे विचार आपल्याला कळले पाहिजे.
आणखी एक तुम्हाला विषय गणितात मला सांगायचं आहे की गांधीनगर सारखा एक भाग आहे, त्या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष झाली त्यांची प्रॉपर्टी, त्यांची घर त्यांच्या नावावरती नव्हतं. परवाच आपण पाहिलं असणार दोन महिन्या पाठीमागे त्यांचे सगळे निकाल लागले. त्यांच्या प्रॉपर्टी काढला सगळ्या उच्चभ्रू लोक आहेत त्या ठिकाणी, सगळे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, व्यापारी आहेत, पण त्यांची प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती नव्हती. स्वर्गीय आदरणीय घाडे साहेबांनी ती सोसायटी स्थापन केली, पण कुठल्या ना कुठल्या कारणानं अडचणीमुळे ती त्यांची नावं लागली नाही. हे काम केलेलं आहे. वळण रस्त्यात मग अशी आपल्याला बोललो, त्यामुळं निश्चितच महायुती आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस आमच्यामध्ये मनसेचा एकच उमेदवार आहे. आमच्या सगळ्यांचे चिन्ह घड्याळ आहे.
बरोबर.
नागेश चौगुले म्हणून एक आमच्याकडे प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी दिली, त्याचं चिन्ह सिलेंडर आहे आणि त्याही माणसाचं काम अतिशय चांगलं आहे.
अकरा
म्हणजे बेधडक उत्तर, बेधडक काम, म्हणजे कुठेही कुणीही हाक मारले ते त्याच्या कामाचा निपटारा कसा असो नागेश चौगुले आमच्या कामात, त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसला नक्की मिळणार. समोरच्या बाजूला बीजेपी आहे, सावकारांची जनसुराज्य शक्ती आहे, जनता दल आहे, शिंदे गट आहे, शिवसेना, चौघेजण काय एकत्र राहते त्या मला तरी काय माहिती नाही.
शिंदे शिवसेना. अच्छा.
पण बीजेपीचा पाठिंबा आपल्याला आपल्याला होता. त्या युती शासनामध्ये साहेब पण आहेत, मुश्रीफ साहेब पण आहेत, आम्ही त्या ठिकाणी असतो. जनता दलाला उमेदवार मिळाले असं समजते, मला माहिती नाही, म्हणून यांनी सगळ्या सगळ्यांना गोळा करायचं काम केलं. आता सावकार साहेब वगैरे मोठी माणसं आहेत, त्यांना वाटत असेल की माझ्या समाजात माझा पक्ष इथं मोठा असेल. वीस वर्षामध्ये त्यांनी कधी तोंड दाखवलं नाही. ही विरोधी महायुतीच्या युतीची परिस्थिती आहे. त्याच्याबद्दल मला प्रत्येकजण आपल्याबरोबर प्रयत्न करणार, पण ते कुठल्या कारणानं समोर लोकांच्या जातात ते लोकांना सांगतील. पण आम्ही बाकी विकास काम आणि भविष्यामध्ये गडहिंग्लजमध्ये ज्या गोष्टी शक्य नाही आहेत अशा पद्धती, उदाहरणार्थ हा मेटाचा मार्ग आहे, तिथं सगळा रस्ता खचून गेला तर भविष्यामध्ये कॉन्क्रिटीकरणचं काम एक दोन महिन्यांनी चालू होणार आहे, मी वर्षभर सांगत नाही.
बर.
आणि गडहिंग्लज शहरामध्ये जी चुकीची आरक्षणं पडले, उदाहरणार्थ महालक्ष्मीच्या परिसरामध्ये दहा गुंठे आणि पाच गुंठ्याचे मिळकतधारक आहेत, त्यांच्यावरती आरक्षण पडले बागेचं, त्यांच्यावर आरक्षण पडले कंपोस्ट डेपोचं, त्यांच्यावर आरक्षण पडले शाळेचं.
ते आरक्षण बदलून दुसरीकडे सरकारी सरकारी जागेमध्ये टाकण्याचं नियोजन राष्ट्रवादी काँग्रेसचं असणार आहे.
निश्चितच ह्या गोष्टी घडत जातील, पण जेव्हा राष्ट्रवादी जर सत्तेवर जर आली तर पहिलं तुमचं विकासाची पहिलं काम कुठलं असेल?
मूलभूत गरजामध्ये अजून फार त्रुटी आहेत. गडहिंग्लज शहराभोवती जो बडायची वाडीचा हद्द होती ती सगळी शहरामध्ये आली. त्यामध्ये जर प्रत्यक्षात फिरायला गेला तो माझा वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक एक आहे, मला तिथे उमेदवारी दिलेली आहे. आणि सगळ्या गडहिंग्लजचं लक्ष ठेवून असताना ओपन पडेल म्हणून मी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी मी इच्छुक होतो.
बर
कालपर्यंत चर्चा होती की बाबा नवीन रोस्टर आहे त्यामुळे मला नगराध्यक्षपदी ओपन पडेल. सकाळी चिठ्ठी बघितलं तर ती एस सीची आली, म्हणून मी नाराज झालो नाही. पण एक कोणतरी सिनियर माणूस आपल्या पार्टीतला अनुभवी माणूस पाहिजे म्हणून मुश्रीफ साहेबांनी मला इथं उमेदवारी दिली. सगळेच अनुभव आहेत आमच्यातले. दीपक काळे यांच्या मिसेस जरी असल्या तरी त्या ते पण तिथं नगरसेवक होते, बरेच माजी नगरसेवक पण आहेत.
बरोबर.
त्यांच्यावर एक मार्गदर्शन करण्यात यावं आणि हे करत असताना उद्याची सत्ता आल्याच्या नंतर ह्या चारी बाजूने गडहिंग्लजच्या नगर परिषदे बाजून जो भाग दुर्गम भाग आहे याचा पहिल्यांदा विकास आम्ही करणार.
अच्छा.
आणि आज पाणी फिल्टर जे आहे व्यवस्था, जे पाणी पहिल्यांदा पाणी दिलं पाहिजे, त्यात जेवढा जेवढं म्हणावं तेवढं त्याची शुद्धता नाही आहे.
अच्छा.
आणि एस टी पी टँक आणि वळण रस्ता रिंग रोड हे तीन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आमची येत्या दोन वर्षात त्याची वाटचाल आणि ती पूर्ण करणार.